नितीन भाई झिंजाड, Varangalwadi eleven. एका बाजूला Ashtvinayak मित्र परिवार, एका बाजूला जर पाहिलं तर संदीप गायकवाड आयकॉन आहेत, एका बाजूला जर पाहिलं तर योगेश लंके आयकॉन आहेत. मॅच रंगली आहे चांगली. पंच फक्त दत्ता कशा निमित्त बाहेर गेलेत, आयोजन कमिटीला कळवायचं किंवा इकडे कळवायचंय. Out, yes. आणि नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळत आहेत सचिन गायकवाड. क्रिकेटला वयाची मर्यादा नसते असं म्हटलं जातं आणि सचिन गायकवाड गेली कित्येक वर्ष ते सिद्ध करतायत. आज आमचे मित्र दत्ता कोरडे यांना देखील आम्ही खेळताना पाहणार आहोत, कारण पारनेर तालुक्याचं नाव क्रिकेटमध्ये ज्यांनी अजरामर केलं असे दत्ता कोरडे. व्हाईट बॉल या ठिकाणी सुरुवातीलाच पाहायला मिळतो आणि माझ्या विनंतीला मान देऊन सकाळी चार वाजता बाबुळवाड्यावरून मुंबईपर्यंतचा मोटरसायकलवरचा प्रवास आनंद मोडवे यांच्याबरोबरने माझ्यासाठी कित्येकदा केलाय माझ्या टीमच्या मॅचसाठी. धावसंख्या जर पाहिली तर या ठिकाणी पाच समीकरण सहा चेंडू तेरा, लढत पाहायला मिळते, रंगत पाहायला मिळते. प्रवीण चौधरी सांगतायत मी सोडणार नाही आणि समोरचे सांगतात आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. यावेळेला ऑफस्टंपच्या बाहेर हलकासा लेग कटर, बॉलला होता बाउन्स. प्रवीण चौधरी सुंदर गोलंदाजी, dot ball dot ball dot ball. अजूनही पाच चेंडू आणि तेरा धावांची आवश्यकता. क्रिकेटच्या खेळात वेळ बदलायला वेळ लागत नाही आणि एक जबरदस्त मॅच पाहायला मिळते. एका बाजूला Ashtvinayak, एका बाजूला वरंगळवाडी यांच्यातील एक जबरदस्त मॅच पाहायला मिळते. जिंकणार कोण याची उत्कंठा आहे. सचिन यांना आपण पाहतो बॅटिंगसाठी. ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राहिलाय. लॉंगॉनच्या दिशेने मात्र क्षेत्ररक्षक येत आहेत, चेंडूची फेकी करतायत. तोपर्यंत दोन धावा पूर्ण केल्या गेल्या. धावसंख्या दोन ने पुढे गेली आहे. चार चेंडू आणि मॅच जिंकण्यासाठी अकरा धावांची आवश्यकता. चार मध्ये अकरा. सचिन गायकवाड, प्रवीण ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल पॉइंटच्या डोक्यावरून खेळलाय. एक धाव तिकडे घेतली गेली आहे. बॉल निघालाय, सीमारेषेच्या दिशेने अडवण्याचा प्रयत्न केला गेला आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये दोन धावा पूर्ण. तिसरीचाही प्रयत्न, ही मात्र इकडे चूक झाली. दोन गेल्या परवडल्या असत्या, परंतु स्ट्राईक आता डावखुऱ्या हाताचे बॅटर म्हणजे शिवा लंके आलेत. ही थोडीशी चूक करून बसले, परंतु सचिन यांचंही कौतुक करावं लागेल. मॅच मध्ये उत्कंठा आणखी वाढताना पाहायला मिळते. अडुसष्ट म्हणजे अजूनही जर पाहिलं तर मॅच जिंकण्यासाठी चेंडू बाकी येते तीन आणि धावा करायच्या आहेत त्या आठ. तीन चेंडू आठ धावा. एखादा मोठा फटका मॅच मध्ये आणू शकतो अष्टविनायकला, एखादा डॉट बॉल वरंगळवाडीला मॅच मध्ये आणू शकतो. काय होईल शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये? तीन चेंडू आठ धावा. मॅच जबरदस्त झाली आहे. Match super duper hit.
कंपल्सरी चेस हा नियम आहे, म्हणजे या तीन चेंडूमध्ये आठ धावा या कराव्याच लागणार आहेत. शिवालंके, Pravin Chaudhari, full toss ball, चुकीला माफी नाही.
याने घाटात गेला राडा.
षटकार.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
बैल गाडा गाडा, याने घाटात गेला राडा. ये पाटील.
स्ट्राईक रोटेट केली, शिवा स्ट्राईकला आले, त्यानंतर षटकार आलाय. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, खूप महत्वाच्या असतात, परंतु मॅच संपलेली नाहीये. प्रवीण चौधरी हार मानणारे खेळाडू नाहीयेत, फायटर आहेत. दोन चेंडू आणि दोन धावा या कंपल्सरी करायच्याच आहेत. काय होईल पाहायचंय. सगळ्यांच्याच नजरा या मॅचवर लागलेल्या आहेत. गारखिंडी प्रीमियर लीगचा दुसरा सामना रंगलाय. पहिल्या मॅच मध्ये चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालंय. शिवा बॅटिंगसाठी सज्ज आहे, परंतु गारखिंडीचा प्रवीण सांगतोय मी काही मॅच सोडणारा तयार नाहीये. ओ हो हो, तेच पाहायला मिळाला. चांगला बॉल. ओ एकाच बॉलवर पहा काय काय या ठिकाणी करताना पाहायला मिळतंय. आणि ओ मॅच गेली आहे शेवटच्या बॉलवर. कदाचित डायरेक्ट हिट झाला असता, पहिल्याच त्या दोन धावाही राहिल्या असत्या आणि बॅटिंगला नवीन बॅट्समन आला असता. थोडीशी चूक पुन्हा एकदा झाली.
संधी साधुनी थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट. माननीय अशोक शेठ पुंडे, साईराम उद्योग समूह.
काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? जबरदस्त थरार आहे. कंपल्सरी चेस हा नियम आहे, म्हणजे एक धाव ही करायचीच आहे. पोपटजी राजदेव साहेब नांदूर पठारवरून या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. नक्कीच नांदूर पठार प्रीमियर लीग नुकतीच पार पडली आणि मलाही एक दिवस समालोचन करण्याची संधी मिळाली. त्यांचे आगमन झाले, आम्ही हार्दिक असं स्वागत करू. आणि एक चेंडू आणि एक धाव, काय मॅच रंगली आहे पहा. कधी कधी एक बॉल सहा, एक बॉल चार सोपं असतं, परंतु एक बॉल एक सोपं नसतं. परंतु संधी दोघांनाही आहे, फिफ्टी फिफ्टी आहे. गारखिंडीकर, मॅच आवडली असेल तर दोन्ही टीमसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. एक चेंडू आणि एका धावेची आवश्यकता.
प्रत्येक जण या क्रिकेटच्या खेळात झिंगला.
डीजे डीजे
कैलासवासी सीताराम दादा चौधरी यांच्या स्मरणार्थ मैदानाच्या आतमध्ये पहा सामना रंगला.
यस, रंगलाय सामना. कुणाच्या बाजूने जाईल? अष्टविनायकच्या की वरंगळवाडीच्या? प्रवीण चौधरीच्या की शिवा लंकेच्या? शिवा की प्रवीण, प्रवीण की शिवा, वरंगळवाडी की अष्टविनायक, अष्टविनायक की वरंगळवाडी? शेवटचा बॉल, फुलटॉस, चुकीला माफी नाही.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. सन्माननीय माणिक शेठ झिंजाड, जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांचा दणदणीत षटकार.